सोमवारी बाजार बंद होताना चारशे पंचावन्न अंकांच्या वाढीसह बंद झाला होता. तर आज शेअर बाजारात जोरदार विक्री झाल्यानं सेन्सेक्स सहाशे चोवीस अंकांनी घसरला आणि एक्क्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्नवर बंद झाला. तर निफ्टी एकशे चौऱ्याहत्तर अंकांनी घसरून चोवीस हजार आठशे सव्वीसवर बंद झाला. आजच्या घसरणीमुळं गुंतवणूकदारांचं एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. आज शेअर बाजार मोठ्या घसरणीसह बंद झाला. सेन्सेक्स सहाशे चोवीस अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्नवर बंद झाला, तर निफ्टी एकशे चौऱ्याहत्तर अंकांनी घसरून चोवीस हजार आठशे सव्वीसवर बंद झाला. बँक निफ्टी दोनशे एकोणीस अंकांनी घसरून पंचावन्न हजार तीनशे बावन्नवर बंद झाला. आज एफ एम सी जी आणि I T सेक्टरमध्ये विक्री दिसून आली, ज्यामुळे इंडेक्स सुमारे एक टक्क्यानं घसरला. सोमवारच्या सौम्य खरेदीनंतर आज बाजारात विक्रीचा दबाव दिसून आला. आज बी एस ई सेन्सेक्सचे तीसपैकी पाच शेअर्स हिरव्या रंगात म्हणजेच वाढीसह बंद झाले. यामध्ये इंडसइंड बँकेच्या शेअर्समध्ये सर्वाधिक दोन पूर्णांक साठ टक्के वाढ झाली. यानंतर सन फार्मा, अदानी पोर्ट्स, नेस्ले इंडिया आणि एशियन पेंट्सचे शेअर्स वाढीसह बंद झाले. दुसरीकडे आज सेन्सेक्समधील उर्वरित पंचवीस शेअर्स लाल रंगात बंद झाले. यामध्येही अल्ट्राटेक सिमेंटचे शेअर्स सर्वाधिक घसरले आहेत, ज्यात दोन पूर्णांक एकवीस टक्के घट झाली. दुसरीकडे I T C, Tata Motors, N T P C आणि ॲक्सिस बँकेचे शेअर्स घसरणीसह बंद झाले. त्यामुळे बी एस ईवर लिस्टेड कंपन्यांचं मार्केट कॅप आज सुमारे एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांनी कमी झालंय. म्हणजेच गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांची घट झाली आहे.